नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण दिवसेंदिवस अधिकाधिक Lakshvedhi होत चाललंय. एका बाजूला उमेदवार परस्पर घोषित केले जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला मतदारसंघांवरची दावेदारी सोडली जात नाहीये. हे सगळं मवियामध्ये घडतंय आणि याच्यासाठीचं ताजं वादाचं मैदान सांगली आहे. सांगली ही काँग्रेसला चांगली असं म्हणत काँग्रेसनी सांगलीवरचा दावा कायम ठेवलाय आणि याच दाव्यात अचानक उडी घेत शिवसेनेच्या अर्थात आताच्या शी उबाठाच्या कडून उद्धव ठाकरे यांनी परस्पर उमेदवाराची घोषणा सुद्धा करून टाकली आहे. चंद्रहार पाटील या पैलवानाला शी उबाठाकडून सांगलीत लोकसभेचं तिकीट घोषित झालं. या निमित्तानं तिथं असलेल्या काँग्रेसजनांना प्रचंड धक्का बसलाय. सर्वसाधारणपणे उद्धव यांच्या सभेत गर्दी करायची जबाबदारी ही राशपची अर्थात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाची असते आणि दुसऱ्या बाजूला ती काँग्रेसची असते. पण सांगलीत झालेल्या सभेमध्ये काँग्रेसजनांनी उद्धव यांच्या सभेवर स्पष्ट बहिष्कार टाकला आणि त्यांनी या सभेला गर्दी केलीच नाही. तशी ही गर्दी होतच नसते, पण होत नव्हती तेवढी होती होती नाही नाही तेवढी सुद्धा गर्दी या सभेला झालेली नाही. थोडक्यात सांगलीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे आणि ही ठिणगी वाढत जाणार आहे, कारण मविआत जागा वाटपाचा विषय पूर्णतः अद्याप निकाली लागलेला नाही. ज्या पद्धतीची कुरघोडी उद्धव काँग्रेसवर करतायत ती कुरघोडी सहन जर काँग्रेसला करायची असेल तर सर्वाधिक मोठा पक्ष असून सुद्धा काँग्रेसला मविआत सरपटावं लागेल आणि तसं सरपटणं त्यांना मान्य आहे का? उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला झिडकारलेलं असताना सुद्धा काँग्रेस हा अपमान सहन करणार आहे का? या आणि अशा विविध मुद्द्यांसह आजची चर्चा सांगलीतल्या राजकारणाच्या बाबत Lakshvedhi.